अरे, समुद्रासारखं वाटते. आपण गावात आलोय. हसतोय बघा कसा लाजतोय. मग त्यानंतर मग त्यात आपला रस्ता झाला कांड. त्यानंतर जवळपास 4 दिवस पाणी पिलं नाही. व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय माझ्या गावी. तर तुम्हाला माझं गाव दाखवतो, मस्त सुंदर गाव आहे. तर आता मी सध्या आहे कोल्हापुरात. तर इथून आपल्याला साधारण एक 60 किलोमीटर जायचं आहे. आपल्यासोबत आहेत पृथ्वीराज, तुम्ही त्याला आधी भेटला असेल केदारनाथला. तर चलो. तर येताना आपल्याला एक मस्त व्ह्यू मिळतो इथं. तर हे आहे तुळशी डॅम, तुम्ही बघू शकताय. आता ॲक्च्युली हे तलाव आहे, धरण. तर हे समुद्रासारखं वाटते, तुम्हाला काय दिसत नाही इथं. तर जवळपास आम्ही 40-50 किलोमीटरचा प्रवास केला आहे. जवळपास 15-20 मिनिटात आता पोहोचतोय आपण. तुम्हाला जर डोंगर दिसत नसेल, त्या डोंगरावर आमचं गाव आहे, तर दिसणार नाही व्हिडिओत. तर चला आपण पुढं भेटूया. तर आपला आज जेवणाचा प्लान आहे आपल्या गावाला. कोंबडे आणले आपण मस्तपैकी. पृथ्वी आणि मीच आहे, बघू आणि कोण येते काय. हे बघा पृथ्वी. तर फायनली आपण आपल्या गावात आलोय. हे आमच्या गावचं मंदिर भावेश्वरी. आणि आता रोड झालाय नवीन मस्त. आता तुम्हाला दाखवतो ह्या रोडला आम्ही हळूहळू चाललोय. दिस आमचं गाव. फायनली आपण आलेलो आहे आपल्या घरात. तर तुम्ही आपण बघू शकताय, This is our new home. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. ह्यो आमचा टिल्ल्या बघा, <laughs> हसतोय बघा कसं लाजतोय. तर आपलं आता नियोजन आहे जेवणाचं. आपण आणले गावठी कोंबडीचं चिकन. तर आपल्याला बाहेर इथं नियोजन करायचं चालू आहे आता. तो वाजले 11:15. चूलबिल आहे आपल्याला. तर बघू आता कसं कसं होते. पृथ्वी आवरालाय. हाच हात जरा. तर आता वाजलेत 12 आणि अजून आपण चूल पेटवालोय, तुम्ही बघू शकताय.
तर पहिला आपण जरा चिकन धुवून घेऊ. चिकन दिसते काय? दिसत नाही वाटतं. चिकन धुवून घेऊ पहिला मस्त. आज उन्हात करावं आम्ही सगळ्या बेत आमचा उन्हात आहे. थंडीचे दिवस आहे त्यामुळे उन्हात चालू आहे आपले जरा. आज गावठी कोंबडीचा मस्त रस्सा होणार आहे. तर बघू, तुम्हाला रेसिपी पण सांगतो. मला आठवते का बघतो पहिला, मग सांगतो.
बस. बस.
तर आपण आता पहिला रस्सा करणार आहे. तर रस्स्यासाठी पहिल्यांदा आपण खडा मसाला तेलात भाजून घेतोय. त्याला परत जरा दुसरा बी पण त्यानंतर मग ह्यात चिकन टाकायचं. चिकन शिजवस तोपर्यंत ठेवायचं. मग ते रश्श्याचं पाणी काढायचं. नंतर तुम्हाला बाकीची प्रोसेस पुढे सांगतो. दोरी आलायले. तर आपण आता चालू आहे. तर आपण आता चिकन टाकले, थोडं परतून घ्यायचं चिकन आणि त्यानंतर शिजस तोपर्यंत ठेवायचं. आता जरा हे तेलात शिजू दे थोडं वेळ. त्यानुसार आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं त्यामध्ये. ओके, किती मोठी पाळी गेली विक्रम, कुठे गेले? गेले. तर आता चिकन शिजलंय. चिकन आता वेगळं काढून घ्यायचं आपण एका भांड्यात आणि त्यानंतर मग रस्सा उकळत ठेवायचा. तर रस्स्यासाठी पण मसाला आहे आपल्याकडे. तर तो मसाला पहिला भाजून घ्यायचा, मग रस्सा करायचा. तर चला बघूया पुढे पुढे प्रोसेस आपली. चलो, आपण जर रस्स्यासाठी मसाला घेतलाय तर ते मसाला जरा भाजायचा आपल्याला. सुक्यासाठी वेगळा आणि ह्याच्यासाठी वेगळा रस्सा करायचा. मसाला ते मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. ठीक आहे.
चाकूच नाही आहे.
घरात पण नाही कसं काय?
नाही. काकडा.
चाकू कांदा कापायला.
कुठं आहे कांदा?
तेल सुटूपर्यंत याला हे करायचं, ठेवायचं. अजून तेल सुटायला नाही. मग त्यानंतर मग त्यात आपला रस्सा तिकडे ठेवलाय आपण, तो टाकायचा. ह्यात थोडं उकळायचं, रस्सा रेडी प्यायला. तर आपला रस्सा झालेला इथे ठेवला रस्सा तुम्हाला नंतर दाखवतो. तर चिकन पण आपण वेगळं केलेलं आहे. तर सेम प्रोसेस करायची आपल्याला आता मसाला ह्याला पण सुक्याला मसाला भाजून घ्यायचा, फक्त पाणी नाही टाकायचं आणि चिकन परतून घ्यायचं फक्त. तुम्हाला दाखवतो. होईल 1:30 वाजलाय, अर्ध्या तासात जेवण होईल आपलं.
झाला कांड. तर आपलं ताट होतं बारका, डायरेक्ट ठेवलं झाकण ना झाले झालं.
गॅस धरले, त्यामुळे ते निघाना झाले.
ठीक आहे, बघू आता निघेल असं वाटतंय, बघू आता. त्यावर काढ ना होय, ऐसा कुछ नाही हो. आपलं आता चिकन झालेलं आहे, बघू झालंय आता गावठी कोंबडीचं चिकन. तर आपलं कांद्याचं नियोजन चालू आहे. टिल्ल्या जेवणार ना का? का चूक तुला वाढले, तुला मटण आणले एक्स्ट्रा, तुला एक्स्ट्रा आणले मटण, तुला इथं आहे, जेवून जायचं. तर फायनली आपलं चिकन झालेलं आहे. हे असं आपलं नियोजन आहे बा. इथं आपण जेवण केलं, इथं सगळं नियोजन आहे. आपण आता जेवाय बसलोय. टिल्ला दिसतोच काय? आपल्याकडे 4 मेंबर आहेत. विक्रम नवीन मेंबर आहे, ह्यो. <laughs> माझा भाऊ आहे विक्रम, आणि ह्यो भाचा पुतण्या काय भाचा. ठीक आहे, असं येऊन जाऊ दे. तो रस्ता वळतोय, सुट्टी देत नाही आता.
रस्सा कडक झाला. रस्सा दे.
जेवण झाले. तर जेवणानंतरचा मेन टास्क आहे आपला भांडी घासायचा. तुम्ही बघू शकता की एवढी भांडी पडल्यात. तर आपण आलोय राहीत. तर इथून ॲक्च्युली आपल्याला मेन पाण्याचा साठा आहे ना, तर वरती झरा आहे बारकासा, तिथूनच आपल्या पूर्ण गावाला पाणी जाते. दाखवतो तुम्हाला मी. हे वरून पाणी येते झऱ्यातनं, वर जात नाही आपण, तर हे पूर्ण झऱ्याचं पाणी आहे प्युअर, एकदम स्वच्छ पाणी. हेच पाणी प्यायला वापरतात पूर्ण गावाला. तर आपण जरा पुढे चाललोय, बघूया कुठे पाण्याचा स्रोत आहे तिकडे जरा हुडकाय चाललोय. एवढ्यात जाणार नाही, तर अडचणीचा रस्ता इथे. तर आपला मेन माणूस आहे इथं विक्रम, तर तो आपल्याला नेतोय. बघूया कसं कसं अडचण येत नाही. बघू शकता किती स्वच्छ पाणी. ये देखो गाइस एडवेंचर, हमारे गांव का एडवेंचर. It's too difficult. ओए ओए ओए, रस्ता जरा कठीण आहे, तर आम्ही चाललोय. बघू, पाण्याचा स्रोत आज हुडकूनच गप बसणार आहे ना. बघू. अरे काय झालं, संपलेलं आहे इथं आता वरती आता कुठनं.
ह्या ह्याच्यावरती आपण जेवण केलं नाही.
बरोबर.
हो.
कुठे आहे पाणीतनं खालनं पाणी येते बघ. इथं एंड आहे. होय, 4 वर्षापूर्वी आम्ही इथं पार्टी केलेली, तर ते आम्ही फणसाची भाजी केली होती. आणि त्यावेळी ॲक्च्युली एक चॅलेंज घेतलेलं मी की एकदम तिखट केली ती भाजी आणि सगळ्यात शेवटपर्यंत कोण पाणी पित नाही, तर ते मीच होतो की पाणीच पिलो नाही.
तिखट केलेली भाजी. हम्म.
त्यानंतर जवळपास 4 दिवस पाणी पिलं नाही.
नहीं मानता.
<laughs> होय, तर त्याला विचारा, हे बी होता.
बरोबर आहे, बरोबर आहे. मी पण होतं.
ते चला, तर आपण आता परतीचा प्रवास धरलेला आहे.
आता गार वाटत नाही, सकाळी ये आणि मग सांग मला.
ते सकाळी लय गार पाणी असते, आता एवढं गार नाही पाणी झऱ्याचं.
तुमचा फ्रीज बाजावला असं पाणी गार आहे.
हो पडते आता शिस्तात जा रे. ऍक्च्युली टाकी कुठे आहे ती?
ही दुसरी रे आणि ती पहिली. आता नळा घातले ना, नळा घातले.
या टाकीत पाणीच नाही घातली.
तो नळा बघ.
बरोबर.
त्या नळ्यात डायरेक्ट जाते का पाणी?
जवळपास आपल्याला 120 किलोमीटरचा प्रवास झाला आपला. तर हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. जर आमचं गाव तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला बाय, जय महाराष्ट्र.